Are what are the two most important service output chan or channel benefits in your opinion that are sought by the two-wheeler tire end user?
काल अनावधानाने आणि मस्करीने केलेल्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
This is the first question. And the second question is, uh, which two service output or channel benefits does this F M C G style distribution model of C H provide to the end user better than?
आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. दोन कमी होईल का थोडं?
साहेब, आज रामनवमी आहे साहेब, काय अं, आज तुम्ही काळाराम मंदिरात आलात, काय भावना आहे?
गेली आठ दिवस महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे, गारपीटमुळे आणि चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, त्या नुकसान भरपाई शासनामार्फत त्यांना मिळणारच आहे. परंतु यापुढेही शेतकऱ्यांचं कमी नुकसान व्हावं, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये समृद्धी प्राप्त व्हावी म्हणून आज रामाच्या जन्माचा मुहूर्त साधून आज या ठिकाणी जाणीवपूर्वक काळाराम मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो होतो आणि या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांसाठी समृद्धी आणि सुख या ठिकाणी मी श्री प्रभू रामचंद्राकडे मागणी केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणारे दिवस निश्चितच शेतकऱ्यांसाठी चांगले असतील यावर माझा विश्वास आहे.
What are the two most important service output chan or channel benefits in your opinion that are sought by the two-wheeler tire end user?
काल अनावधानाने आणि मस्करीने केलेल्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
This is the first question. And the second question is, uh, which two service output or channel benefits does this F M C G style distribution model of C H provide to the end user better than the
आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. राजकीय पक्ष ची आज जरी स्थापना झाली असेल तरी सुद्धा त्यांनाही माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियांच्या वतीनं आणि तमाम महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि काल अनावधानाने आणि मस्करीने केलेल्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.